परंतु एवढं कोणी कुडी केला प्रक्रचनoverline केलं असं कितीपण केलं बाळासाहेब गेला 25 वर्षांमध्ये वेळकाळा एक जिंदगी रसके दरदर एक दाखवनाबरोबर काम करतो एक पहिल्या जनर बघायचं बकरा येतो खुश देणं आणि त्यानंतर एक कोणीला वर्षलं

ही न झालेली कामं दहा वर्षापूर्वीची काम सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिशाभूल करण्याचं काम कोण करत असेल ते आता आमच्यावर काम कोणाचं सांगा जोरात सांगा तुम्ही सांगा सगळे

Come on. झालेला <in> <hablando> <laughs> so, आहे भाजपचे काम सुरू आहे त्या कामाची तुलना यापूर्वी झालेल्या कामाशी करून आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्का निर्माण करायचं आहे की आपल्याला या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की परिवर्तन करायचं आहे अतिशय मोलाचं कार्य का, ते असेल बाप बाप असते रस्त्याचं काम असेल सात लाखाचं अशा पद्धतीने दादांनी फार मोठं काम टाकलं आणि काम करून याही पुढच्या काळात दादा आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी उभे राहावं आणि तुम्ही अशाच पद्धतीने पेरल्या जणांनी जावा पेरल्याचा विकास करत पेर जावा सर्व लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि भाजपच्याही पाठीशी उभे राहतील एवढे बघा म्हणजे माझा प्रश्न करतो